या ठिकाणी जमलेल्या सर्व मराठा बांधवांना प्रथमतः मानाचा जय जिजाऊ जय शिवराय. आज फुलसांगवी फाटा आणि नारायणगड परिसराच्या वतीने या ठिकाणी आपण माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि सरकारने लवकरात लवकर आपल्या मागण्या मान्य करून जी काही अधिसूचना काढलेली आहे त्याच्यावरती कायदा बनावा यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. सुरुवातीलाच मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे. नियम असे आहेत, आपण रस्ता रोको केलेला आहे, परंतु फक्त दवाखान्याचे जे काही इमर्जन्सी पेशंटच्या गाड्या असतील त्या सर्व गाड्यांना आपल्याला या ठिकाणी रस्ता द्यायचा आहे. कुठलाही वाद आणि कुठलाही विध्वंस या ठिकाणी होणार नाही याची सर्वजणांनी आपण काळजी घ्यायची, कारण मनोज जरांगे पाटील यांचे आदेश आहेत की शांततेत चालायचं आपल्याला. आणि ही लक्षात ठेवा गोष्ट, शांतता कुठपर्यंत ठेवायची आपल्याला, 20 आणि 21 तारीख, त्यानंतर आपल्या आंदोलनाची रूपरेषा बदलणार आहे. प्रत्येकाला विनंती करतो की ज्यांना आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचंय त्यांनी समोर या आणि आपले विचार मांडा. जय जिजाऊ, जय शिवराय.
या ठिकाणी आपण बघू शकताय फुलसांगवी फाटा येथे रस्ता रोको सुरू आहे.
सर्व मराठा बांधवांना प्रथमचा जय शिवराय. आणि गरजवंत मराठ्यांचा लढा ज्या सेनापतीने, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याने आपल्या सर्व समाजाचा लढा अंगावर घेऊन आज गेली 8 दिवस झालं अमरण असं उपोषण अंतरवाली सराटी या ठिकाणी करत आहेत. अशा या महासेनापती प्रथम नमन. आज गेली 70 वर्ष झालं मराठा समाज या ठिकाणी आपण आपले जे या ठिकाणी कोणी नेता आलेला आहे का? नेता, आमदार, खासदार किंवा कोणी जिल्हा परिषद सदस्य, भावी सदस्य कोणी आलेला आहे का? नाही येणार. कारण ज्या ज्यावेळी मराठा समाजाचे अस्तित्वाचे प्रश्न निर्माण होतात त्या त्या त्यावेळी हे भाडखाऊ आपल्या पाठीमागे नसतात. हा इतिहास आहे. कारण गेली 70 वर्षापासून मराठा समाज आरक्षण मागतोय. एकही आमदार, एकही नेता, खासदार, मंत्री आजपर्यंत जेवढे आमदार झाले हे सगळ्यात जास्त आमदार हे मराठ्याचे आहेत. सगळ्यात जास्त खासदार कोणाचे आहेत मित्रांनो? सगळ्यात जास्त खासदार, सगळ्यात जास्त मंत्री आजपर्यंतचे जेवढे मुख्यमंत्री झाले हे सगळे मुख्यमंत्री, सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत. तरीपर्यंत आजपर्यंत मराठा समाजाचा प्रश्न मिटलेला नाही का? हा मोठा प्रश्न आपल्याला उद्भवला पाहिजे, कारण आपला फक्त आजपर्यंत वापर केला गेला. सरकार आपण ज्या ज्या वेळेस एकत्र येतो त्या त्यावेळेस आपल्यामध्ये फूट पाडतं. ज्या ज्या वेळेस आपले समन्वयक असतात त्यात ज्यावेळेस आपण उदाहरण घेऊ, 10 समन्वयक आपण निर्माण केले, त्या 10 समन्वयकापैकी 2 समन्वयक हे सरकार त्यांना नोकऱ्या, पैसे, प्लॉट वगैरे सगळे देऊन मॅनेज करतं आणि त्या समन्वयकांना सांगतं की मराठ्यामध्ये फूट पाडा. मराठ्यामध्ये ज्यावेळेस फूट पडेल त्यावेळेस त्यांचा प्रश्न आपल्याला मार्गी लावायची गरज पडणार नाही. या अशा संभावना आजपर्यंत आपण ज्यावेळेस मुंबईला गेलो, मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठा समाज एकत्र जीवाची बाजी लावून सर्व मराठा समाज एकत्र केला आणि सर्व मराठाला घेऊन ऐतिहासिक अशी पदयात्रा काढून मुंबईला मनोज जरांगे पाटील गेले. त्या ठिकाणी ज्यावेळेस वाशीमध्ये आपण गेलो त्यावेळेस सरकार पाय पडत आपल्या समोर आलं आणि त्यावेळेस त्यांनी अधिसूचना काढली. अधिसूचनेमध्ये त्यांनी 16 फेब्रुवारीला अधिवेशन घेतो म्हणून सांगितलं, पण ते अधिवेशन ते तारखा लांबवू लागले. त्यानंतर 16 फेब्रुवारीचं त्यांनी 20 फेब्रुवारी केलं. मित्र हो, मनोज जरांगे पापन एक तास जरी पाणी नाही पिलं तर आपल्या जीवाची काही लय होते. आज मनोज जरांगे पाटील गेले 8 दिवसापासून अन्न पाणी कसलाही शासकीय किंवा रुग्णातले उपचार न घेता त्या ठिकाणी उपोषण करत आहेत, स्वतःला यातना देत आहेत, स्वतःला त्रास करून घेत आहेत. ते अजून घेत आहेत, अजून ते 8 दिवस झालं. आज काल हायकोर्टाच्या आदेशानुसार कुणाच्या न ऐकता हायकोर्टाच्या आदेशानुसार त्यांनी उपचार घेतलेले आहेत त्या ठिकाणी. आणि त्यांनी जोपर्यंत ओबीसी मधून सगळे सोयऱ्याची जी व्याख्या आहे ती जोपर्यंत त्याचा कायदा होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन उपोषण सुरूच राहणार असं सरकारला ठामपणे सांगितलेलं आहे. तरी पण सरकार या गोष्टीची दखल घेत नाहीये. 16 तारखेचं अधिवेशन त्यांनी 20 तारखेला लांबवलं का? या हा प्रश्न आपल्याला पडत नाही का? कारण जरांगे पाटील अजून 4 दिवस बिना अन्न पाण्याचे राहू शकतात का? याचं स्पष्ट उदाहरण आहे. सरकारला मनोज जरांगे हा व्यक्ती संपवायचा आहे, त्यांचा खून करायचा आहे. आपल्याला गेली 70 वर्षापासून अण्णासाहेब पाटील नंतर जर खरा योद्धा भेटला असेल तर तो म्हणजे मनोज जरांगे पाटील. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील हे व्यक्तिमत्वाला हरवून देऊ नका, या व्यक्तिमत्वाच्या पाठीमागे राहा. सरकारला मला या आंदोलनातून सांगायचंय की सरकारला जरी वाटत असलं आपण मराठा समाजात फूट पाडू आणि मनोज जरांगे पाटलांना एकटं पाडू, पण सरकारला माझं या ठिकाणी सांगणं आहे, मनोज जरांगे पाटील यांना तुम्ही एकटं समजू नका. मनोज जरांगे पाटील पाठीमाग महाराष्ट्रातील सगळा तरुण आहे.
एक मराठा, मराठा.
या ठिकाणी मी काही या ठिकाणी प्रश्न आणलेले आहेत. हे प्रश्न जे आपले विद्यमान आमदार असतील, भारतीय आपल्या विधानसभेचे विद्यमान जे आमदार असतील सत्तामधले, या आमदाराला मला काही प्रश्न विचारायचे आहेत. आमदार साहेब, आपल्याला आमदार करण्यासाठी सगळ्यात मोठा वाटा कोणाचा आहे मित्रांनो? जो आमदार आहे आपला, त्याला आमदार करण्यासाठी सगळ्यात मोठा वाटा कोणाचा आहे? उत्तर द्या तुम्ही. मराठा समाजाचा. गेली 50-75 वर्षापासून मराठा समाज संविधानिक मार्गाने आंदोलन, उपोषण, आरक्षण मागत आहे, हे होत नाही. मग मला सांगा, मराठा समाज आरक्षणाची गरज आहे का नाही मराठा समाजाला? आहे. मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, त्यावेळी तुम्ही तुमच्या सरकारने सगळ्या शहराचा जो GR काढला होता 16 फेब्रुवारी सांगितलं होतं अधिवेशन घेऊन, त्यावेळेस सगळ्या सोयऱ्याचा कायदा बनवू. त्यावेळेस मुख्यमंत्री कायदा आपण काढू, तो सुद्धा त्यावेळेस ठिकाणी आपण जे अधिवेशन घ्यायचं होतं ते घेतलेलं नाहीये मित्रांनो.
कर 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 हो दे. बरोबर आहे.